तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शेकाप वाहतूक संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रभुदास भोईर अण्णा यांनी पनवेलमधील नाईट टेनिस क्रिकेट सामन्यांना प्रमुख पाहुणे म्हणून भेट दिली. त्यावेळी त्यांच्यासोबत 34 गाड्यांचा ताफा होता आणि 150 तरुण सोबत होते. मैदानात अण्णांची रॉयल एंट्री पाहून अनेकांना वाटले की कोणीतरी मंत्री आला आहे. यावेळी अण्णांनी युवकांना मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की ग्रामीण भागातून खेळाडू तयार झाले पाहिजेत आणि एक दिवस आंतरराष्ट्रीय पातळीवर पनवेलचे नाव गाजवले पाहिजे. त्यांनी खेळाडूंना कठोर परिश्रम करण्याचे आवाहन केले. आयोजकांकडून अण्णांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की पनवेलमध्ये खेळाची मोठी परंपरा आहे. येथे अनेक प्रतिभावान खेळाडू आहेत. त्यांनी खेळाडूंना प्रोत्साहन दिले आणि त्यांना अधिक चांगल्या प्रकारे खेळण्यास प्रवृत्त केले. त्यानंतर अण्णा घोटगाव, तोंडरे आणि कोपरोली या ठिकाणी गेले. या ठिकाणी देखील त्यांनी रॉयल एंट्री करत खेळाडूंना मार्गदर्शन केले. अण्णांच्या या मार्गदर्शनामुळे युवकांना प्रेरणा मिळाली आहे. ते आता अधिक चांगल्या प्रकारे खेळण्यास आणि पनवेलचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर उंच करण्यास वचनबद्ध आहे.
शुभेच्छा माझ्या, म्हणजे सगळ्यात पहिले मी वासुदेव पाटीलचा आभार मानेन, कारण की आज ताई मला आमंत्रण दिलं बघून एवढं उत्कृष्ट आयोजन मला बघायला भेटला आणि खरंच मच्छिंद्र पाटलाचं जे नियोजन बघून असं वाटतं खरंच आपल्या रायगडमध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा हे झालाच पाहिजे, स्टेडियम झालाच पाहिजे. कारण की जेव्हा रायगडचे पोरं खेळतील तेव्हाच दिसतील आणि आपल्या रायगडला एक असा माणूस घडला पाहिजे का तसा सचिन खेळतोय, तसे आता कोहली खेळतोय, तसा एक आपल्या रायगड पट्ट्यामध्ये जर असा एक नाव झाला तर खरंच मी आपले नियोजन करणाऱ्यांना एक म्हणजे त्यांना शुभेच्छा देणार मी, कारण की असं कार्यक्रम करसाल तरच पोरं घडतात. आता टेनिसला तर आपल्या सर्वांची तीच, आता मी तेच बोललो का टेनिस हा आपल्या सर्वांचा म्हणजे एक आवडता खेळ आहे आणि त्या खेळाला तसा पाहायला पाहिजे तसा प्रस्ताव वरनं भेटत नाही. तर सरकारला माझी एक एवढीच विनंती आहे का तुम्ही हा खेळ सर्वांना म्हणजे जीवाला लागणारा आणि जीवापासून खेळणारा माणूस आहे, तर त्याला तुम्ही एक आंतरराष्ट्रीय दर्जा द्यावा आणि हा खेळाला म्हणजे शुभेच्छा माझी सगळी आणि पुढं वाढत राहावा. खास नितेश पाटील आणि नवनाथ बाला पाटीलला का खरंच तुमचा कार्यक्रम आमची माझं एवढी बाहेरची माझे मित्रमंडळ आले ते बघून सगळे खुश झाले आणि मी सदैव तुमच्या पाठी.
धन्यवाद.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.